श्री स्वामी समर्थ नित्य स्वामी दर्शन भाग 94. स्वामी समर्थ सोलापूरहून सर्वांसमोर अदृश्य होऊन अक्कलकोटला प्रकट झाले. स्वामींनी सोलापुरात अदृश्य होताना सांगितले होते की ते अक्कलकोटला प्रकट होणार आहेत आणि तिथेच राहणार आहेत. तेव्हा चिंतोपंत टोळ घोड्यावर बसले आणि वेगाने अक्कलकोटला जाऊन पोहोचले. आश्चर्य म्हणजे चिंतोपंत अक्कलकोटला पोहोचण्यापूर्वीच स्वामी खंडेरायाच्या देवळाच्या भव्य कट्ट्यावर जाऊन बसले होते. आपल्या अगोदर स्वामी अक्कलकोटला येऊन पोहोचले याचा चिंतोपंतांना विस्मय वाटला. त्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि त्यांना आपल्या घरी राहण्याची विनंती केली. स्वामींनी चिंतोपंतांना म्हटले, आमच्या वास्तव्याची काळजी तुम्ही करू नका, माझी सोय मीच करेन. चिंतोपंत चिंता करायचे आता तरी सोडा. ती रात्र समर्थांनी खंडेरायाच्या कट्ट्यावरच काढली. सकाळ झाली आणि गावाला कळले स्वामी समर्थ आपल्या गावात प्रकट झाले आहेत. सकाळी बरेच लोक स्वामींसमोर हात जोडून उभे राहिले. स्वामी परमेश्वराचे अवतार आहेत याची लोकांना जाणीव झाली होती. पांडुरंग पुराणिक नावाचे एक भक्त स्वामींसमोर हात जोडून उभे होते. त्यांच्या सर्वांगातून स्वामी भक्ती अक्षरशः निथळत होती. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि विनंती केली, स्वामी, आपले पवित्र चरण आमच्या घराला लागावेत अशी मनी तीव्र इच्छा आहे. पुराणिकांनी स्वामींना विनंती केली तेव्हा चिंतोपंत टोळ समोरच उभे होते. स्वामींनी चिंतोपंतांकडे एकदा पाहिले. चिंतोपंतांना वाटले की स्वामी पांडुरंग पुराणिकांना नकार देणार, परंतु उलटेच घडले. स्वामी उठून उभे राहिले. त्यांनी आपल्या ह्या परमभक्ताचा हात हातात घेतला आणि चटकन म्हणाले, चला, मी तुमच्या घरी येतो. ते ऐकून पांडुरंग पुराणिकांना खूप आनंद झाला. परंतु चिंतोपंत टोळ मात्र पुन्हा चिंतेत पडले. त्यांना काहीच कळेना की स्वामी आपल्या घरी न येता पांडुरंग पुराणिकांच्या घरी इतक्या प्रेमाने कसे काय निघाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.